आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा नवीन वर्षाचे कॅलेंडर आणले असेल किंवा आणणार असाल, पण नवीन वर्षाचे कॅलेंडर आणले की ते योग्य दिशेला लावावे, नाहीतर त्याचे काही दुष्परिणाम आपल्याला सहन करावे लागतील. आपण आपल्या घरात नवीन वर्षाचे 2026 कॅलेंडर लावत आहोत, तर आपण पुढे दिलेल्या काही टिप्स किंवा काही गोष्टी लक्षात घ्याव्यात, त्यामुळे आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जाचा संचार होईल. आपण वास्तुशास्त्रानुसार घरात कोणती सुद्धा वस्तू घेताना योग्य रीतीने ठेवणे व योग्य दिशेला ठेवणे महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येऊन सुख, शांती, समृद्धी येऊ शकते. नवीन वर्षाची सुरुवात करताना आपण नवीन वर्षाचे कॅलेंडर आणतो, पण त्याची योग्य दिशा लक्षात घेणे महत्त्वपूर्ण आहे, कारण की नवीन वर्षाची सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यास मदत होते. घरातील जुने कॅलेंडर काढून ठेवा. नवीन वर्षाचे कॅलेंडर लावताना घरातील जुने कॅलेंडर काढून टाकणे खूप जरुरीचे आहे. नवीन वर्ष म्हणजे नवीन सुरुवात करणे व जुने कॅलेंडर ठेवणे म्हणजे जुन्या आठवणी लक्षात येणे, त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जाचे कारण बनू शकते. एक गोष्ट लक्षात ठेवा, मागील वर्षातचे कॅलेंडर घरात कुठे सुद्धा ठेवू नये किंवा नवीन वर्षाच्या कॅलेंडरच्या मागे सुद्धा लावू नये. घरातील जुन्या कॅलेंडरवर कोणत्या सुद्धा देवाचे चित्र असेल तर टाकून न देता ती चित्रे कापून आपण घरात लावू शकतो किंवा नदीमध्ये विसर्जित करू शकतो, पण कॅलेंडर असेच कचऱ्यामध्ये टाकून देऊ नका, त्यामुळे देवाची चित्रे सुद्धा तशीच कचऱ्यात जाऊ शकतात. त्यामुळे नकारात्मक ऊर्जाच्या प्रभावाने आपण वाचू शकतो. घरात नवीन वर्षांचे कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे? वास्तुशास्त्रानुसार नवीन कॅलेंडर पश्चिम किंवा पूर्व दिशेला लावणे चांगले मानले जाते. पश्चिम दिशेला कॅलेंडर लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जाचा प्रवाह चांगला होतो, तसेच आपली आर्थिक स्थिती सुद्धा अजून चांगली होण्यास मदत होते. उत्तर दिशा सुद्धा नवीन वर्षाचे कॅलेंडर लावण्यास योग्य दिशा मानली जाते, कारण की ही दिशा भगवान कुबेर यांची मानली जाते. आपल्याला माहिती आहेच, भगवान कुबेर हे धन व समृद्धीचे देवता आहेत. कोण कोणत्या दिशा नवीन कॅलेंडर लावण्यास वर्ज्य आहेत? घरातील काही दिशा नवीन वर्षाचे कॅलेंडर लावल्यास त्यामुळे वास्तुदोष होऊ शकतो, तसेच त्यामुळे घरातील व्यक्तीची प्रगती होण्यास अडचणी येऊ शकतात, म्हणून पुढे दिलेल्या दिशा नवीन वर्षाचे कॅलेंडर लावण्यास योग्य नाही. घरात नवीन वर्षाचे कॅलेंडर दक्षिण दिशेला लावू नये, कारण की त्यामुळे आर्थिक नुकसान होऊन आरोग्याच्या तक्रारी सुद्धा होऊ शकतात. तसेच दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते, म्हणून चुकून सुद्धा या दिशेला कॅलेंडर लावू नये. तसेच एक गोष्ट अजून लक्षात ठेवा की आपण जेव्हा उत्तर दिशेला कॅलेंडर लावतो तेव्हा सहजच आपण कॅलेंडरमध्ये तिथी किंवा अजून काही माहिती बघत असतो, तेव्हा आपण दक्षिण दिशेला बघून वाचतो व दक्षिण दिशा ही आमची दिशा आहे, त्यामुळे शक्य असेल तर कॅलेंडर नेहमी पश्चिम किंवा पूर्व दिशेला लावावे. हीच गोष्ट आपण वॉल क्लॉक लावताना सुद्धा लक्षात घेतली पाहिजे. कॅलेंडर लावताना आपण हॉलमध्ये, बेडरूममध्ये किंवा किचनमध्ये सुद्धा लावू शकता. महिला साधारणपणे स्वयंपाकघरात कालनिर्णय किंवा महालक्ष्मीचे कॅलेंडर लावणे पसंत करतात, कारण की आपण जास्त वेळ स्वयंपाकघरात असतो, त्यामुळे आपल्याला ते जास्त सोयीस्कर पडते. नवीन वर्षाचे कॅलेंडर दरवाजाच्या मागे किंवा खिडकीच्या जवळ किंवा मुख्य दरवाजाच्या जवळ लावू नये, कारण की त्यामुळे परिवारातील सदस्याचे प्रगती होत नाही व नकारात्मक येते. आपण जर नवीन वर्षाचे कॅलेंडर लावण्याच्या वेळी काही vastu tips लक्षात घेतल्या तर घरात सकारात्मक ऊर्जा येऊन सुख, शांती व समृद्धी येते. तसेच नवीन वर्ष चालू होताना मागील वर्षाच्या कटू आठवणी सुधून द्याव्यात.